मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट बनला आहे आणि ते लोक पाहण्यासाठी खूप गर्दी करतायत. आणि जर हा छावा चित्रपट खूप गर्दी करतायत आणि कोणाला तिकीटही मिळत नाहीत, कारण थिएटर फुल होत आहे, तर यामुळे तर हा जर चित्रपट आणखीन जर करमुक्त सरकारकडनं करण्यात आला तर याच्यासाठी आपल्याला काय लागेल आणि त्याचे फायदे काय होतात, आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोर चव्हाण आणि आपण बघता आपलं मराठी यूट्यूब चॅनल मराठी वार्ता लाईव्ह. मित्रांनो, जर हा चित्रपट छावा हा चित्रपट करमुक्त झाला, करमुक्त झाल्यानंतर त्याचे फायदे काय आणि फायदे झाल्यानंतर त्याच्यात जो करमुक्त झालेला चित्रपट आहे आणि जी GST आहे ती GST कशी वाटून घेतली जाते ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तिकिटाच्या किमतीत कमी होतील आणि त्यामुळे अधिक लोक थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहतील आणि त्यांना आपला इतिहास समजेल. महाराष्ट्राच्या इतिहासाची माहिती सामान्य जनतेपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल आणि विद्यार्थ्यांना आणि तरुणांना प्रेरणादायी इतिहास शिकता येईल. म्हणजे समजेल की आपले छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले जे मराठा साम्राज्य होते त्याच्यामध्ये स्वराज्य निर्माण करण्यासाठी काय काय आपलं स्वतःचं बलिदान दिले हे लोकांना समजेल. तर प्रादेशिक ऐतिहासिक चित्रपटांना मोठा प्रोत्साहन पण मिळेल. तर या सध्याच्या कर व्यवस्थेमध्ये कसा बदल आणि कसा वाटाघाटा केला जातो, तर चित्रपट तिकिटावर सध्या 12% GST ते 18% GST लावला जातो. तर केंद्र आणि राज्य सरकार यामध्ये समान GST वाटून घेतले जातात आणि सरकारने जर हा चित्रपट करमुक्त केला तर राज्याचा हिस्सा माफ केला जाईल, ज्यामुळे तिकिटांच्या किमती कमी होतील आणि तिकिटाच्या किमती कमी झाल्यामुळे कमीत कमी तिकिटाच्या किमती कमी झाल्यामुळे 18% GST असतो. म्हणजे कसं असतो तर समजून घ्यायचं झालं तर हा GST दोन स्लॅबमध्ये असतो. एक स्लॅब 12% 12% आणि हा दुसरा स्लॅब 18% म्हणजे 18%. जर हे पहिल्या 100 रुपयांपेक्षा कमी किमतींच्या तिकिटावर म्हणजे 100 रुपयाचं जर तिकीट असेल तर त्या कमी किमतीच्या तिकिटावर 12% GST लागतो आणि 18% 100 रुपयेपेक्षा जास्त यानी की 100 GST लागला आणि त्या पुढच्या जी तिकीट असेल 100 रुपयेपेक्षा जास्त त्यावर 18% GST लागतो आणि GST या तिकिटावर GST आकारला जातो. तो GST केंद्र आणि राज्य सरकार याच्यामध्ये समान वाटला जातो. म्हणून ही माहिती आपणाला चित्रपट करमुक्त झाला तर याच्यामध्ये जे फायदे होते ते फायदे काय, जनतेपर्यंत जास्त पोहोचला जातो आणि जी नवीन पिढी आहे त्यांना आपला इतिहास जास्त समजला जाईल. कारण जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर इतिहास पोहोचला गेलेला असेल तर सोपी गोष्ट आहे. त्यामुळे सोपी गोष्ट असल्यामुळे लोकांना आपला इतिहास कसा होता, आपला राजा कसा होता हे त्यांना समजून येईल आणि थोडंफार फरक लोकांमध्ये आणि लोकांच्या राहण्यामध्ये पडेल.
तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.